नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, या अगोदर आपण NEET 2025चा expected cutoff दिलेला आहे. तो दोन दोन दिवसाच्या विद्यार्थ्यांच्या रिव्ह्यूवरती आपण कट ऑफ दिलेला होता, परंतु त्यापेक्षाही कट ऑफ खाली जाण्याची शक्यता आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. माझा मुलगासुद्धा यावर्षी नीटची एक्झाम दिलेली होती त्यांनी आणि लातूरच्या कोचिंग सेंटरला होता. तर आम्हाला लातूरच्या कोचिंग सेंटरहून फोन आलेला आणि <clears throat> त्यांनी आम्हाला मार्क्स विचारले होते आणि त्या मार्क्सवर त्यांनी आम्हाला प्रेडिक्शन दिलेलं आहे. आणि लातूरच्या क्लासमध्ये मधील मुलांचे त्यांनी प्रत्येक मुलांना फोन करून मार्क्स विचारलेले आहेत आणि तो डाटा त्यांच्याकडे आहे आणि त्या डाटानुसार त्यांनी मुलांना प्रेडिक्शनसुद्धा दिलेलं आहे. तर त्या प्रेडिक्शनच्या आधारे परत एकदा मी तुम्हाला रिव्हाइज कट ऑफ सांगत आहे. <clears throat> अगोदर जो कट ऑफ सांगितलेला होता त्यापेक्षाही कट ऑफ खाली जाण्याची निश्चित शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी बिलकुल घाबरून जायचं नाही आहे, टेन्शन घ्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण निकाल लागेपर्यंत कुठल्याही पालकांनी कोणताही निर्णय घ्यायचा नाही. तुमच्या मुलांना मार्क्स चांगले आलेले आहेत, कारण पेपरची लेव्हल खूप टफ होती. आता तुम्ही 2-3 दिवसामध्ये अनेक यूट्यूब व्हिडिओ बघितलेले असतील, तर त्यावरून तुम्हाला कळालेलंच असेल. पेपर टफ होता, त्यामुळे कट ऑफ साहजिकच खाली आलेलाच आहे आणि आणखी खाली येणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे त्यापेक्षाही आणखी खाली येणार आहे. तर क्लासेसच्या ज्या प्रेडिक्शन दिलेलं आहे त्यानुसार मी जो कट ऑफ काढलेला होता त्याच्यामध्ये आणखी थोडं डाऊन जाण्याची शक्यता आहे. तर तो तुम्हाला मी कॅटेगरी वाईज परत सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आमची ऑफलाईन काउन्सिलिंग तुम्हाला जर प्रत्यक्ष आमच्या ऑफिसला येऊन व्हिजिट करायचं असेल तर दुसरबीड या ठिकाणी माझं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता आणि ऑफलाईन काउन्सिलिंग लावू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काउन्सिलिंगची लिंक देणार आहे, त्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा. तर बघा आता किती खाली कट ऑफ येणार आहे. त्या दिवशी मी तुम्हाला अगोदरचा व्हिडिओ दिलेला होता, त्याच्यामध्ये जो कट ऑफ आलेला आहे तर त्यापेक्षाही कट ऑफ खाली जाण्याची शक्यता आहे. तो आपण आता कॅटेगरी वाईज बघूया. रिवाईज कट ऑफ देत आहे मी तुम्हाला गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्हीचा पण. तर सर्वप्रथम आपण SC कॅटेगरीचा बघूया. तर SC कॅटेगरीमध्ये <clears throat> 398पर्यंत गव्हर्नमेंटचा कट ऑफ खाली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेज जर आपण बघितलं तर SC कॅटेगरीचं 390ला विद्यार्थी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघूया आपण, ST. ST कॅटेगरीचा गव्हर्नमेंटसाठी 270ला विद्यार्थी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजला 260 गुणांवरती ST कॅटेगरीचं ॲडमिशन होणार आहे. म्हणजे STचा 270 गव्हर्नमेंट आणि 260 प्रायव्हेट. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे VJ, VJA. VJAचा गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ राहण्याची शक्यता आहे 446 इथपर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटचा 435पर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे व्हीजेचा 446 गव्हर्नमेंट आणि 435 प्रायव्हेटला लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTB. NTB कॅटेगरीचा विद्यार्थी हा गव्हर्नमेंट कॉलेजला 430 गुणांवरती लागण्याची शक्यता आहे आणि 422ला प्रायव्हेट कॉलेज त्या विद्यार्थ्याला मिळणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTC. NTBचं बघितलं आपण, 430 गव्हर्नमेंट आणि 422 प्रायव्हेट. <clears throat> त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTC. तर NTC कॅटेगरीला 472वर गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे आणि 458वर प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. अशा पद्धतीचा NTCचा 472 आणि 458. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे OBC. तर OBC कॅटेगरीचा 490ला विद्यार्थी लागण्याची शक्यता आहे गव्हर्नमेंटला आणि प्रायव्हेटला 457पर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर SEBC category आहे. ही OBCचं बघितलं आपण, 490 आणि 457. त्यानंतर SEBC category बघा, गव्हर्नमेंट कॉलेजला 485पर्यंत खाली येण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये 445पर्यंत विद्यार्थी लागण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे SEBC 485 आणि 445 अशा प्रकारे SEBCचा कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTD. NTD कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ राहणार आहे तो 489पर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटला 458 एवढ्या गुणांवरती प्रायव्हेट कॉलेज NTDला मिळणार आहे. म्हणजे NTDचा गव्हर्नमेंटचा 489 आणि प्रायव्हेटचा 458पर्यंत येणार आहे. त्यानंतर ओपन कॅटेगरी आहे. ओपन कॅटेगरीचा 492ला गव्हर्नमेंटचं खाली येण्याची शक्यता आहे 492 गुणांपर्यंत आणि प्रायव्हेटचं 458पर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे EWS. EWS कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 466 राहण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटचा हा कट ऑफ हा 492 राहणार आहे. 492 का, तर EWSला तिथे आरक्षण नसतं, त्यामुळे तिथला कट ऑफ हा ओपननुसार ते विद्यार्थ्यांना ॲडमिशन होऊ शकते. तर अशा प्रकारे हा रिव्हाइज कट ऑफ मी तुम्हाला दिलेला आहे.
सर्व कॅटेगरीनुसार तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे जे प्रेडिक्शन मी तुम्हाला सांगत आहे, तर हे लातूरचे जे कोचिंग सेंटर आहेत त्यांनी मुलांचे गुण फोन करून विचारून घेतलेले आहेत आणि त्यानुसार त्यांनी एक ॲनालिसिस केलेलं आहे. त्यांना दरवर्षीचा अनुभव असतो आणि यामध्ये तर जवळपास मला तरी वाटतं तर 90% यामध्ये सत्यता असू शकते. मी तर तुम्हाला माझा अंदाज दिलेलाच होता, परंतु हा एक रिवाईज अंदाज देत आहे मी तुम्हाला सर्व परिस्थितीनुसार. आपण 2 दिवसापासून इतर यूट्यूबर जे आहेत त्यांचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितलेले असतील, नॅशनल लेवलचे यूट्यूबर आहेत त्यांचे पण आपण व्हिडिओ बघितलेले आहेत, तुम्ही बघितलेले आहेत. तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी रिवाईज कट ऑफ दिलेलाच आहे, पण त्यांनी खूप खाली दिलेला आहे, पण तेवढा जाणार नाही असं मलाही वाटतं. आणि या क्लासेसच्या प्रेडिक्शननुसार तर यामध्ये <clears throat> 90% सत्यता मला आढळून येते. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट करा. तुम्हाला किती गुण आलेले आहेत ते कमेंटमध्ये कमेंट बॉक्स करत चला, म्हणजे तुम्हाला तर कळेलच की इतर मुलांना किती मार्क्स मिळालेले आहेत. त्यामुळे सुद्धा आपल्याला एक अंदाज येऊ शकतो. आता आपण हे सगळे अंदाज व्यक्त करत आहोत, तर आपल्याला निश्चित कळणार आहे की आपल्या निकालाच्या दिवशी ज्यावेळेस आपला रिझल्ट लागेल त्या रिझल्टच्या दिवशी आपला ऑल इंडिया रँक येतो. ऑल इंडिया रँक आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला मी सांगणार आहे की